सर्व अ, पत्रकार बंधूंचं मी स्वागत करतो. निवडणुकीच्या रणधुमाळामध्ये आपण सर्व इथे उपस्थित झालात आणि तुम्ही आतापर्यंत दिलेली साथ निश्चितच आमचा सन्मान मान शेतकरी, शेतमजूर, गरीब, दलित, वंचित, कष्टकरी, कामकरी या सगळ्या लोकांचा आवाज तुम्ही बुलंद केला, त्याबद्दल धन्यवाद. खरं तर आम्ही सायन्स कोर मैदान चोवीस तारखेला आरक्षित केलं, पाच तारखेला अर्ज केला तोही रिजेक्ट केला, सात तारखेला केला तोही त्यांनी रिजेक्ट केला, पुन्हा बारा तारखेला केला तोही रिजेक्ट केला आणि अठरा तारखेच्या अर्जाला त्यांनी मंजुरात दिली. आता मंजुरात दिली, पैसे भरले, सगळं झालं. आता प्रशासन मात्र आमच्या कार्यकर्त्याला फोन करून दबाव आणतंय का इथे अमितजी शहा यांचे सभा आम्ही घेणार आहोत, हे मैदान तुम्हाला सोडावं लागेल. अशा प्रकारचा प्रशासनाचा दबाव हा अतिशय निवडणूक चालू असताना हा लोकशाहीला घातक आहे. म्हणजे प्रशासनानं अशा प्रकारची फोन करून आम्हाला मैदान सोडण्याचं भाग पडत असेल तर ते चुकीचं आहे. त्याचा निषेध म्हणून हे सभा पत्रकार परिषद घेतली आहे का प्रशासनानं अशा पद्धतीचे फोन का करावं, त्याच्यावर कारवाई करा, अशा प्रकारचं पत्र सुद्धा आम्ही दिलेलं आहे. ज्या ज्या अधिकाऱ्यांना फोन केले त्यांच्यावर कारवाईचं आम्ही पत्र दिलेलं आहे. मैदान आम्ही मारलेलं आहे, मैदान आरक्षित केलेलं आहे आणि ते आमच्या नावानं आरक्षित झालेलं आहे. मैदानच नाही तर प्रहारची शिट्टी सुद्धा खासदारकीसाठी आरक्षित झाली आहे. आता कोणी जर आम्हाला वरतून फोन घेऊन केले तर आम्ही ते रेकॉर्ड करन आणि व्हायरल करून टाकन. याच्यासाठी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि चोवीस तारखेचं आमचं शक्ती प्रदर्शन आहे, सभा आहे. अधिक काही फोन प्रश्न विचारायचे आहे का सांगा.
चोवीस तारखेला काय नियोजन होतं? सभा?
चोवीस तारखेला आमची सभा आणि रॅलीचं नियोजन आहे. आम्ही सभा घेऊन रॅली आम्ही काढणार आहोत आणि प्रहारच्या मागं किती शेतकरी शेतमजूर आहे हे आम्ही दाखवणार आहोत.